गेल्या नऊ वर्षापासून kolhapurसह राज्यभराच्या कानाकोपऱ्यापर्यंत बातम्या पोहोचवणारे प्रभावी माध्यम म्हणून लाईव्ह मराठी सातत्याने समोर आलं आहे. बातम्यांबरोबरच अनेक उपक्रम, कार्यक्रम, स्पर्धा या लाईव्ह मराठीच्या माध्यमातून घेतल्या जातात. गेल्या चार वर्षापासून लाईव्ह मराठीच्या माध्यमातून व्हायरल बाप्पा आकर्षक घरगुती गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर दोन हजार चोवीस ला देखील माजी आमदार जयश्री जाधव फाउंडेशन प्रस्तुत आणि लाईव्ह मराठी आयोजित व्हायरल बाप्पा घरगुती गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला जवळपास दीड हजार लोकांनी आपला सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ मंगळवारी एकोणीस ऑगस्ट रोजी छत्रपती शाहू स्मारक येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या स्पर्धेत जवळपास दीड हजार स्पर्धकांनी भाग घेतला होता. एवढा मोठा सहभाग पाहता त्यातून तीन विजेते काढणे हे उचित ठरणार नाही. त्यामुळे लाईव्ह मराठीने तीन विजेत्यांबरोबरच सत्तावीस उत्तेजनार्थ स्पर्धकांना भेटवस्तू देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाची प्रस्तावना लाईव्ह मराठीचे संचालक प्रमोद मोरे यांनी केले. यावेळी प्रमोद मोरे यांनी विजेत्यांचे अभिनंदन केले. तसेच दोन हजार चोवीसच्या व्हायरल बाप्पा स्पर्धेसाठी लोकांचा प्रतिसाद पाहता यावर्षी ही स्पर्धा आणखी मोठ्या स्तरावर घेणार असल्याचं जाहीर केलं. व्हायरल बाप्पा सजावट स्पर्धेचे दोन हजार चोवीस चे मानकरी असे: प्रथम क्रमांक दीपक कुराडे यांना अकरा हजार एकशे अकरा रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांचे हे बक्षीस पृथ्वीराज कदम यांनी स्वीकारले. तर द्वितीय क्रमांक विनोद पटवर्धन यांना सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये रोख तसेच प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देण्यात आले. तसेच तृतीय क्रमांकाचे मानकरी विनायक पाटील यांना पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये रोख तसेच प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. तर उत्तेजनार्थ बाजीराव जाधव यांचे बक्षीस सातापा चोपडे यांनी स्वीकारले. तेजस केने यांचे बक्षीस नेहा केने यांनी स्वीकारले. स्वाती वाईंगडे, कोमल सरनाईक, आरती शिंदे, दीपक केसरकर, ऋग्वेद पंडित, सागर भिउंगडे, अभिषेक क्षीरसागर यांचे बक्षीस स्वाती उभारे यांनी स्वीकारले. शिवाजी डुबल, अनिकेत लाड, संदीप घाडगे, रमेश पाटील, रणजित पाटील यांचे बक्षीस रेवा पाटील यांनी स्वीकारले. गौरव शिंदे, राजेंद्र ढवळे यांचे बक्षीस प्रेम ढवळे यांनी स्वीकारले. दिनेश देशपांडे, चेतन साळुंखे यांचे बक्षीस रेणू साळुंखे यांनी स्वीकारले. वृषाली नार्वेकर यांचे बक्षीस प्रीती पेडणेकर यांनी स्वीकारले. तसेच डॉक्टर पी टी पाटील अशा सत्तावीस जणांना उत्तेजनार्थ गिफ्ट देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी लाईव्ह मराठीचे डायरेक्टर श्रेयस पानवळकर यांनी सर्व विजेत्यांना शुभेच्छा देऊन लाईव्ह मराठी पुढे देखील भविष्यकाळात मोठमोठ्या स्पर्धा आयोजित करणार आहे. त्यावेळी देखील तुमचे प्रेम असंच राहू द्या, असाच भरघोस प्रतिसाद आम्हाला राहू द्या असं आवाहन केलं. तर आभार प्रदर्शन संपादक संदीप कांबळे यांनी केले. या कार्यक्रमाला स्पर्धेचे विजेते, त्यांचे नातेवाईक, लाईव्ह मराठीचे प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.